हाय हॅलो नमस्ते सर्वांना, गुड मॉर्निंग. Atharva Avantika ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. आणि हे पहा, कचऱ्याची गाडी आली होती आणि अथर्व कचरा घेऊन चाललेला आहे कचरा गा टाकण्यासाठी. तर काय झालं, अथर्वला लागलेले आहेत दोन एप्रिलपर्यंत सुट्ट्या, त्याच्यामुळे अथर्वचाच नंबर आहे आता कचरा टाकण्यासाठी. कारण का तो घरी असला की तोच टाकतो कचरा आणि त्याच्याकडेच असते ते काम. आणि हे पहा, अवंतिका झोपलेली होती आणि अवंतिका कधीच कचरा टाकायला जात नाही आणि तिला मी जाऊही देत नाही, कारण का तिथं धूळ कचराही असतो आणि हिची हाईट त्या म्हणजे गाडी एवढी म्हणजे पुरत नाही तिला टाकायलाही, त्याच्यामुळे तिला नाही लावत, ह्याला टाकता येतो आता कचरा असा. तर हे पहा, तिला उठवत होते मी उठ म्हणून, पण ती काय नाही म्हणा, नाही मी उठणार, माझा अजून टाईमच नाही झालेला शाळेत जायचा. हे असं बी असतं बा कधी कधी. तर आता आलेला आहे कचरा टाकून, झोपेतून उठून गेला होता लगे. एकच बकेट होता कचरा, सुका होता ना पूर्ण, मग दोन्ही मिक्स झालता. पहा अथर्व आता हँडवॉशनं हात धुवायला लागलेला आहे. हँडवॉश घे, म्हणजे तो तसाच म्हणजे सेफ्टीसाठी हात धुणं महत्त्वाचंच आहे. आणि ह्या पा कशी लोळायला लागली ती पहा. आता अजून जाऊन हा झोपू नको आता, मग टाईम नाही आता झोपायचा. आणि तिला लाथा मारू नको, तशा लाथा तुझ्या बाजूला ठेव, नीट बस, उठ चाल. आणि पेपर ही वाचायचा जरा सकाळ सकाळ, जनरल नॉलेज कळतंय. कालची तुला ती मी सांगितलं रेल्वेचे हॉर्नबद्दल माहिती कळली का? छोटे हॉर्न वाजवल्यानंतर, छोटा मोठा हॉर्न वाजवल्यानंतर काय काय मग त्या हॉर्नबद्दल माहिती होती ट्रेनच्या, नाही कळली? मग ती ती कात्रण काढून ठेव, झोपू नको आता, उठ. आता ह्या अवंतिका एकटी जेवायला लागलेली आहे. आणि कशाची भाजी खाते?
पत्ता
आणि पत्ताकोबीची भाजी ही जी
फेवरेट.
फेवरेट भाजी आहे, तिला खूप आवडती आणि अथर्वला आवडत नाहीये. आता आंघोळ करून बसलेत, पण अथर्वनं तीच कपडे घातलेत म्हणून तुम्हाला वाटत असेल की अथर्वनं आंघोळ नाही केलेली, पण आंघोळ केली. आणि अवंतिका जेवायली, कारण तिची शाळा आहे म्हणून तिला जायचं आहे शाळेत. त्याचं आता काय शाळेला जरा दोन तारखेपर्यंत सुट्टी आहे. तर जेवा पटापटा आटपा. आणि हे पहा इकडं मांडून ठेवलेलंच आहे की तुम्ही बघा, प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्ही बघायचं, हे पाहिजे मांडलेलं असतेच. हे पहा सगळं लगेच अस्ताव्यस्त. हे पहा,
नाथषष्ठी म्हणजे
अगं पैठण, पैठणचं ते हे
काय?
पैठणचं का हे आहे ग, यात्रा असती पैठणची.
हा, पैठणला प्रसाद आहे.
हम्म आणि हे पहा, आता आम्ही निघलो होतो शॉपिंग करण्यासाठी. शॉपिंग म्हणजे काही अशी शॉपिंग लई मोठी नाही, पण गरजेचे आहे, तेच घ्यायला चालले. आणि हे पहा, रस्त्याने अशी म्हणजे जास्त वर्दळ नव्हती असं म्हणायला काही हरकत नाही, कारण जास्त गाड्या नव्हत्या. आणि हे पहा, हे तुम्हाला मी दाखवत होते, हे पहा, हे सगळे ड्रेस ड्रेस पहा कसे सुंदर सुंदर आहेत. हे पहा, आणि ह्यातला हा टॅच्यू पहा. ही पहा धोती पॅन्ट होती आणि येलो शॉर्ट कुर्ती होती, ओढणी पण होती, किती छान होती पहा. आणि आता लायरामध्ये आम्हाला मला घ्यायच्या होत्या म्हणजे पॅन्ट्स, आणि मग त्यासाठी आम्ही आलो होतो. तर हे पहा, मी पाहत होते, पण काय कुर्ती बी मला वाटलं मग एखादी घ्यावी. मग त्या भाऊला विचारली, तुमच्याकडे म एम साईजच्या कुर्त्या आहेत का? पण ती एम साईजची मला खूपच मोठ्या व्हायला लागल्या कुर्त्या, कारण मला एम साईज बी म्हणजे लॉंग होती, ती शेवटी कट करायला लागती. आणि हे पहा, अथर्वनं त्याच्याकडे कॅमेरा दाखवल्यावर ते भैया बी हाय करायला लागला त्याला. हे पहा, मी पॅन्टी म्हणजे लायराच्या पॅन्टी पाहत होते. तर अँकल लेंथच्या पॅन्टी मी घेतल्या. ते भाऊ मला दाखवत होते, म्हणजे मला कलर पाहिजे होता ग्रीनवाला, म्हणजे ग्रीन पण नाही जास्त डार्क, म्हणजे मेहंदी कलर. तर ते भाऊ मला दाखवायला लागले होते. आणि मग व्हाईट एक कलर घ्यायचा होता, पण काय व्हाईट कलर काय माझ्या साईजमध्ये नव्हता, त्याच्यामुळे मग म्हणलं नंतर काहीतरी घेऊ, जाऊ दे आता, म्हणलं नंतर येईन मी. आणि आणि अवंतिका म्हणत होती मम्मा घे, म्हणलं नाही नंतर घेते मग. आणि मग नंतरनी कुर्त्या पाहिल्या मी, कारण कुर्ती पण घ्यायची होती. तर हे पहा, ही कुर्ती मला आवडली होती, पण हिची म्हणजे साईज एम साईज असताना मग मला ती लांबी त्याची म्हणजे हाईटला जास्त होती. मला नंतर काय होते मग त्याचे हाईट कट सगळं फिटिंगमध्ये करून घ्यावं लागते मग मला ती, असं होते. आणि त्या दुकानात काय मला भेटली नाही, त्याच्यामुळं आम्ही दुसऱ्या दुकानामध्ये गेलो होतो. भरपूर मी अशा म्हणजे दोन तीन दुकानं पाहिली, मला काय कुर्त्या कुठंच माझ्या साईजमध्ये भेटल्या नाहीत. शेवटी मला काय करावं लागलं, कुर्तीच मी घेतल्या नाहीत आणि मग पॅन्टीच फक्त घेतल्या होत्या. पण तरी पण मी पाहण्यासाठी प्रत्येक ह्याच्यामध्ये गेले. हे पहा, इथं पण मग मी पाहिल्या, तर इथं पण तेच प्रॉब्लेम आला की लेंथमध्ये ती कटच करावी लागली. प्रत्येक कुर्ती माझ्या साईजमध्ये मला भेटतच नाही, मला खा नंतर त्या कटिंग फिटिंगमध्येच करून घ्याव्या लागते. मग मी शेवटी अक्षय कलेक्शनमध्ये गेले आणि अक्षय कलेक्शनमध्ये पण तेच झालं. त्यात दाखवलं मला दीदीनं, पण मी तिला म्हणलं मग कॉटनचे दाखव. मग हे पाही अथर्व चालला होता आणि मी जास्त करून तर इथंच कपडे घेते दीदीला, म्हणजे अवंतिका आणि अथर्वला. तर ही ड्रेस त्या दीदीनं दाखवला मला तो कॉटनवाला.
मागं तो ट्रेंडिंगमध्ये होतं ते कॉटनचे कपडे, म्हणजे पूर्ण ड्रेस सेटच. पण तो काही काय माहिती आहे का, त्याचा कलर वगैरे जातो आणि तो काही खास पण वाटत नाही असं होतं. तर पाहत मग त्या दिदीने आणखीन पाहिले, त्यावेळेस तिनं मला दाखवला एक येल्लो कलरचा ड्रेस आणि तो आवडला. पण काय झालं, तो पण खूपच मोठा. तिनं तो तर डबल एक्सेलचा दाखवला. अरे म्हणलं अगं मला तो पण येत नाही दिदी म्हणलं. त्यावेळेस मग तिनं म्हणली ताई तुमच्या साईजचे म्हण तुम्हाला कुर्ती म्हण नाही भेटणार शक्यच, मग तुम्हाला ती कटच करावी लागणार आहे. मग म्हणलं नकोच, घेणंच नको, जाऊ दे नंतर पाहते. मग मी दाखवायला लागले होते, पाही तुम्हाला हे लहान मुलांचे ड्रेस आलेले होते. ह्या ड्रेसला बाहुबली म्हणतात. आणि हे पहा लहान एक वर्षाच्या लेकरांना म्हणजे त्या साईजमध्ये हे ड्रेस होते. त्याच्यामध्ये ज्युती होती, चष्मा होता, माळ होती, नंतरनी धोती होती, कुर्त्याला मस्त जॉकेट होतं आणि एक पॅन्ट होती. म्हणजे मस्त होतं, लहान लेकरांसाठी खूपच छान ड्रेस होते बरं. आता हे पाडव्यासाठी खास आले असतील ड्रेस. तर पहा ती दीदी मला दाखवायला लागली होती. मग म्हणलं खरंच खास आहे ते. आणि ती तुमच्यासाठी मी सगळ्यांसाठी दाखवला, कारण माझ्याकडे तर एक वर्षाचं कोणी नाही आहे, पण मग मी दाखवला. आणि हे पहा, हे पहा मी पाहायला लागले होते तरी पण मला खूप आवडले होते ड्रेस म्हणलं. आणि कलर पण खास खास होते बरं त्या ड्रेसची. पाही धोती किती सुंदर होती पहा, आणि ती खाली पॅन्ट होती, चष्मा होता. मी सांगायला लागले होते की चष्मा पण आहे, माळ पण आहे मस्त, नंतरनी ज्युती पण मस्त होती गोल्डन कलरची, असं भारी लुक होतं. आणि ती पोस्टरमध्ये बाळ पण दाखवलं होतं छान असं, तर छान दिसत होतं म्हणजे व्यवस्थित.
आता निघलेलो आहोत आम्ही घरी. आणि काय झालं, जे आम्हाला घ्यायचं होतं ते काही भेटलेलं नाही, त्याच्यामुळं आम्ही तिघं चाललो आता घरी. हे पहा, हम्म. काय करते रस्त्यानी माहितीये का? आता एक भैया आणि त्याची मम्मी चालली होती रस्त्यानी, त्यांच्या मध्ये घुसली, हाताला पकडून चालले होते तर. आणि वरून म्हणते तोड दिया नाता मम्मीचा आणि त्या बाळाचं नातं, तिच्या लेकराचं नातं तुटत असतं का ग दीदी? नसतं कधीच तुटत बाळा, है ना? दीदी कॅप पाहायला लागली समोर आणि दीदी म्हणती मग मला कॅप घ्यायचे.
बेल्ट पण आहे, बेल्ट.
अवंतिकाला कॅब घेण्यासाठी आम्ही आलो होतो. हे पहा, कारण आता उन्हाळा आलेला आहे आणि ऊन खूप आहे आणि तिची शाळा एकदम एक वाजता असते, त्याच्यामुळं मग ऊन बी जास्त असते त्या टायमिंगला. मग ते म्हणे मम्मा मला कॅब घे. मग म्हणलं ठीक आहे चला. तर मग तिनं तर तिथं भरपूर काय अशा वस्तू होत्या ते तुम्हाला मी दाखवायला लागले होते, कारण छोट्या मुलांचे शूज होते, वॉच होत्या, नंतरनी सनग्लासेस होते, नंतरनी हे पहा छोट्या छोट्या म्हणजे एकदम छोट्या बाळांचे होते, पुन्हा सॉक्स होते मुलींचे, लेडीज असे. आणि हे पहा कार पण भरपूर होते, कलर पण खूपच छान छान असे होते.
तर मला काय मी घेतला नाही म्हणा कार, पण तुम्हाला दाखवायला लागले होते मी फक्त जस्ट. तर नंतरनी मग अवंतिकासाठीच ख खरं तर आपण इथं गेलो होतो, कारण अवंतिकाला आणि अथर्वला कॅब घ्यायची होती. पण अथर्व म्हणे मम्मा मला कॅब नको म्हणे, कारण आता काय सध्याला म्हणे त्याची शाळा जरी भरली तरी सकाळ सकाळीच भरती साडेसातला आणि नंतर लवकरच साडेबारापर्यंत तो घरी येणार आहे आणि कॅब आहे आपल्याकडे, त्याच्यामुळं म्हणे मला आहे म्हणून नको म्हणे मला. तर हे पहा, अवंतिकाला ही पिंक कलरची कॅप आवडली होती, तिनं घातली ती, पण मला काय ती म्हणजे एवढी काय खास वाटली नाही. मग म्हणलं नको ही म्हणून दीदी दुसरी घे म्हणलं. मग तिनं नंतर दुसरी पण ट्राय केली, पण ती पण तिला आवडली नाही. ती म्हण बघ कशी तरी वाटती. मग म्हणलं बरं ठीक आहे, तुला जी आवडेल ती घे. शेवटी मग तिनं तिला श शाळेच्या युनिफॉर्मवर मॅचिंग रेड कलरची कॅप घेतली पहा, कारण ती छान बी वाटायला लागली होती आणि तिच्या युनिफॉर्मला ती मॅचिंग होती. मग त्या भैयानं तिला ती रेड कलरची कॅप काढून दिली आणि तिनं ती घातली, दाखवली, तर मलाही आवडली. म्हणलं जाऊ दे मग आता हीच घे कॅप. मग तिनं ती फायनली घेतली. आणि कॅपचं असं झालं की घेतली कॅप आणि त्या भै दादाच्या नंतर त्या ह्याच्यामध्येच ती कॅप ठेवून दिली. आणि नंतर आम्हाला थोड्या अंतरावर मंदिराच्या समोर थोडंसं गेल्यानंतर आमच्या लक्षात आलं की अरे कॅप तिथंच राहिली, म्हणून मग नंतर वापस आलो आणि मग कॅप घेऊन गेलो होतो. हे अशी झाली मज्जा. तर हे पहा, तिनं घातली ती कॅप रेड कलरची. आणि अथर्वला मी म्हणले तुला घ्यायची का कॅप म्हणून, तर अथर्व म्हणे नको मला. मग त्याला म्हणलं ही ट्राय करून बघ एकदा कशी वाटती, म्हणलं आपण कुठं जर बाहेर फिरायला वगैरे गेलो तर छान आहे. मग त्यानं ती कॅप घालून पाहिली, पण त्याला काय आवडली नाही. म्हणे कोण घालतंय असली कॅप, पहा त्यानं घातली होती पहा. मग त्याला म्हणलं दाखव एकदा, तर मग ह्या पाधी दाखवायला लागला होता. तर नाही घेतली शेवटी ती कॅप, म्हणून नको ही असली, मग ठेवून दिली. आणि मग नंतर हे पाही गॉगल होते, मग म्हणलं घ्यायचा का एक, तर अवंतिका म्हणे मला घे मम्मा. म्हणलं अगं तुझ्या साईजचे नाहीतच हे. तर मग म्हण कोणाचे आहेत, मग म्हणलं हे आता माझ्याच साईजचे दिसतात. म्हणलं लहान लेकरांसाठी नाहीतच. मग म्हणलं तुला घे, मी म्हणलं नको. तर म्हणलं घालून तर पहा कसं दिसतंय दिसतो. मग म्हणलं बरं चल ठीक आहे. आता मग तिच्यासाठी मग मला तो घालावा लागला. मी पाहिला तर त्याच्यावर धूळ ही भरपूर होती, मग तिनं काढून दिला मला हातामध्ये. आणि पण त्याला धूळ असल्यामुळं मग मला तो पुसली धूळ वगैरे पहा. आणि मग तुम्हाला पण दाखवला घालून कसा दिसतो सांगा म्हणलं. तर हे पहा तुम्हाला दाखवत होते मी ती धूळ पुसली आणि घालून पाहिला तर कसा वाटतो ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मग आम्ही नंतर घरी निघालो, कारण खूप लेट झाला होता. आणि त्यात बी मग नंतर लेट झाला, तुम्हाला ते सांगितलंच मी अवंतिकाची कॅप नंतर अजून तिथंच विसरली होती, मग घ्यायला गेलतो आम्ही आणखीन डबल. तर हे असं झालं. मग तर खूपच आणखीन त्याच्यामध्ये दहा पाच मिनटं गेले आमचे. आणि मग जाता जाता मग तुम्हाला हे नंतर हे पहा अशा गर्दी असते आणि हे दोघं पाणीपुरी मागत होते, पण मी ह्यांना काय पाणीपुरी दिली नाही, कारण पाणीपुरी रस्त्यावरची मी कधी खाऊ पण घालत नाही, मलाच आवडत नाही ती. काय पाणीपुरीचं त्या असं म्हणजे पहिल्यापासूनच खात नाही मी. आणि हे महा मंदिर ज्यावेळेस महाशिवरात्री होती त्यावेळेस आम्ही मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवलंच होतं पहा हे मंदिर, तर इथंच आम्ही आलो होतो. आणि मग आम्ही बाहेरूनच दर्शन वगैरे घेतलं, कारण का आता खूप वेळ झाला.
तर हे पहा काय झालं, आपला ब्लॉग शूट जा करतानाच बॅटरी लो झाली, त्याच्यामुळं नंतर पुढचं काही शूट करण्यात नाही आलेलं. आणि काय झालं त्यात बॅटरी लो झाल्यामुळं मग नंतर घरी आलेलं, मग नंतरनी उशीर तर झाला होता. मग आता काय करावं जेवण, तर मग अथर्वाचे पप्पा म्हणले खिचडी बनव, मग त्यांना खूप आवडती खिचडी मूगडाळीची, मग खिचडी बनवली. आणि आपल्या कैरी आणली होती, कैरीच्या ही केल्या आणि नंतरनी पापड भाजले. बस आजचा आपला मेनू हाच आहे फक्त. तर या मग जेवायला. आणि आता आम्ही सगळे बसलेलो आहेत पहा जेवायला, तर तुम्ही पण या जेवायला. ब्लॉग आपण इथेच एंड करत आहोत आणि आमच्या चॅनलला
एंड करूया. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
करा आणि भेटूयात आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत Good night, bye.
Bye bye.
Dance with me.